आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललोय, मी मराठवाड्यात जाणार, सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार. तुम्ही कोण या न या, मी जाणार. आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरांगे तर काय करतो, मला कळत नाही. आता नको काय म्हणताय मराठीत म्हणा ना, देखला देवा दंडवत, तसं नको. हा तसं एक तुम्हाला सांगतो, मी हे ठरवलं, आज का हुट्टात जोही पंतप्रधान बोलतात, काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा? तुझ्या कुठल्या कामात आले, व्यत्यय केला, काय केला का तो आमच्या मोदी साहेबांना बोलतो? किती काय बोलला तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. तेच अमित शाह ना, तेच आमच्या देवेंद्र ना, काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्यांना टार्गेट. मी बोल काल बोललोय, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत, मी आहे ना आम्ही आहोत. तुम्ही पण आहात की नाही? टाळ्या कसल्या नुसत्या मारता आहात ना? उद्या देवेंद्रसाठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे. बीजे असं नाही आहे बीजेपीचा कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये, आहे काय?
दादा म्हणतो मी त्यांना, कारण त्यांना मानतो, त्याच्या पाठीमाग काहीतरी असेल ना मानतो म्हणल्यानंतर. आणि मी वेळोवेळी सांगितलेले, निलेश साहेबांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर कधीच बोलत नाही. आजही सांगतो पुन्हा की त्यांनी त्यांना समजून सांगावं, मी त्यांच्यावर बोललेलो नाही, बोलत नाही. मग मी बोलायला लागलो तर मग मी आखाडणार नाही. हा, म्हणजे मी क्लिअर सांगतो, तसल्या फुकट धमक्या नाही द्यायच्या. हा, फुकट धमक्या, आणि मला धमक्या नाही शिकायच्या अजिबात. मी कोणालाच भेट नसतो.
Prakash आंबेडकरांचा तुम्ही नेहमीच आदर करता, परंतु त्यांनी एक खळबळजनक विधान केले की कुणबी मराठा यांच्यापासून सावध राहा. विधिमंडळ सभागृहात एकशे नव्वद कुणबी मराठा आमदार असून केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत, त्यामुळे ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे.
कोण म्हणलंय?
प्रकाश आंबेडकर साहेब.
बर, नाही हरकत नाही, मी ओबीसीतून आरक्षण घेणार आहे, माझा मराठा समाजही घेणार आहे. ते काय म्हणतायत काय नाही, त्यांचं उत्तर काय आम्ही कधी दिलं नाही, देणार बी नाहीत. त्यांनाही आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर करतो. समाजाने केला, समाजही त्यांचा आदर करतोय. मराठा समाज सर्वसामान्याच्या मराठ्यांच्या मनातही ते बसले होते, परंतु आता ते नवीन काय काढायला लागलेत काहीच कळाय नाही आम्हाला. परंतु मी मात्र सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबांची सत्ता आणावी असं मला वाटतंय.
मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी narayan rane आणि निलेश राणे यांना खणखणीत असं उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर मान्य prakash ambedkar साहेब यांच्यावर विचारलेल्या प्रश्नाला एकदम प्रेमाने साद घातलेली आहे की मान्य prakash ambedkar साहेबांनी गोरगरिबांच्या बाजूने उभा राहावं. बघूयात यावर नेमकं मान्य prakash ambedkar साहेब काय म्हणतात ते आणि narayan rane मराठवाड्यात येतात का याची सुद्धा मराठा समाज वाट पाहत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.